मनोज जरांगेंकडून इच्छुक उमेदवारांची गर्दी नसल्याने त्यांनी 29 तारखेची बैठक पुढे ढकलली. ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांची जोरदार टीका. जरांगेचे मालक मुंबईत आहेत. निवडणुका समोर ढकलल्यात, वातावरण शांत राहू द्या असा आदेश जरांगे यांना त्यांच्या मालकांकडून आला असेल, वाघमारे. निवडणुका जवळ आल्यावर जाती जातीत तेढ निर्माण करून कसा मालकाला निवडणुकीत फायदा होईल असं जरांगे करतात. जरांगेची चाबी असणारा बाहुला आहे. जेवढी चाबी दिली तेवढं जरांगे टुकटुक टुकटुक करतात. नवनाथ वाघमारे यांची जरांगे यांच्यावर निशाणा. जरांगेंच्या नादी लागून मराठा समाजाने स्वतःचं नुकसान करून घेऊ नये, वाघमारे यांचं आवाहन. मनोज जरांगे यांच्याकडे इच्छुक उमेदवारांची गर्दी नसल्याने त्यांनी 29 तारखेची बैठक पुढे ढकलली, अशी टीका ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी आज दिनांक 21 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजेच्या दरम्यान केली आहे. जालन्यात पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना ते बोलत होते. जरांगेंचे मालक मुंबईत आहेत, निवडणुका समोर ढकलल्या आहेत, वातावरण शांत राहू द्या असा मालकाचा आदेश जरांगे यांना आला असेल असं वाघमारे म्हणाले. निवडणुका जवळ आल्यावर जाती जातीत तेढ निर्माण करून कसा त्यांच्या मालकांना निवडणुकीत फायदा होईल हे जरांगे करतात, अशी टीका देखील वाघमारे यांनी केली आहे. मुंबईवरून मालकाचा आदेश आल्यामुळे जरांगेंनी बैठक पुढे ढकलली असेल असं देखील वाघमारे यांनी म्हटलंय. जरांगे चाबी असणारा बाहुला आहे, जेवढं चाबी दिली तेवढीच जरांगे टुकटुक टुकटुक करतात असा निशाणा वाघमारे यांनी साधलाय. जरांगेंच्या नादी लागून मराठा समाजानं स्वतःचं नुकसान करून घेऊ नये असं देखील वाघमारे यांनी म्हटलंय.
जरांगेकडं इच्छुकांची गर्दीच नसल्यामुळं एकतर आजपर्यंत माझ्या मते ही 8-10 लोक जरांगेकडं इच्छुक म्हणून उमेदवारीसाठी आले असतील आणि इच्छुकांची भाऊ गर्दी नसल्यामुळं जरांगेनी ही बैठक पुढं ढकलली आणि नक्कीच जरांगे कुठंतरी समाजाची फसवणूक करतात आणि जरांगेचे मालक मुंबईत आहेत. मालकाचा आदेश आला असं निवडणुका समोर ढकलल्यात, वातावरण सध्या शांत राहत्या. निवडणुका जवळ आल्याच्या नंतर पुन्हा वातावरण आपण वातावरण आणि जाती जाती तेढ निर्माण करू आणि कसा त्याच्या मालकांना त्या निवडणुकीमध्ये फायदा करून देता येईल हे जरांगे नावाचा माणूस करत राहणार आहे.
त्याचा मालक कोण आहे? तुम्ही म्हणताय मुंबईत मालक आहे.
तुम्हाला नक्कीच माहित आहे, सरकारमधला प्रमुख माणूस जरांगे नावाच्या माणसाचा मालक आहे आणि विरोधी पक्षातला बी एक मोठा माणूस त्याचा मालक आहे. तर सरकारमधल्या माणसाचा त्याला आदेश आला असेल आणि ज्याचा मालकाचा आदेश येणं की जरांगेला थांबावं लागतं, कारण जरांगे एक चावी असणारं बावलं आहे. मालकाने जेवढी चावी दिली तेवढी टुक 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 करणारं हे बावलं आहे. त्यामुळे जरांगेच्या नादी लागून समाजाने, मराठा समाजाने स्वतःचं वाटोळं करून घेऊ नये. आजपर्यंत प्रस्थापित आणि राज्यकर्ता असणाऱ्या समाजाला येणाऱ्या काळात जरांगेच्या नादी लागलं तर नक्कीच समाजाचं मोठं नुकसान होईल.